नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं मराठी फार्मर या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज सर्व शेतकरी वर्गासाठी मी अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम भेटत जातील. चला तर मित्रांनो, शेतकरी बंधूंसाठी मी आज 4 प्रश्न घेऊन आलो आहे आणि त्याचे उत्तरसुद्धा. तर पहिला प्रश्न आहे की सर्व शेतकरी बंधूंना असा पहिला प्रश्न पडलेला आहे की पीएम किसान योजनेचा जो 19वा हप्ता पडणार आहे तो केव्हा पडणार? त्यानंतर आमच्याकडे फार्मर ID नाही, आम्हाला तो हप्ता भेटेल का? आमची लँड सीडिंग नाही तो तरी आम्हाला हप्ता भेटेल का? KYC केलेलं नाही, आम्हाला हप्ता भेटेल का? किंवा अजून एक प्रश्न पडलेला आहे की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता एकाच दिवशी भेटणार का, ज्या दिवशी पीएम किसान योजनेचा हप्ता भेटणार आहे? चला तर मित्रांनो, या सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्ही या व्हिडिओमध्ये सर्व शेवटपर्यंत तुम्हाला भेटून जातील. तर पहिला प्रश्न होता मित्रांनो, पीएम किसान योजनेचा हप्ता केव्हा येणार? तर मित्रांनो, मी सांगू इच्छितो की पीएम किसान योजनेचा हप्ता 24 फेब्रुवारी रोजी सर्व शेतकरी बंधूंच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर दुसरा प्रश्न आहे की आमच्याकडे फार्मर ID नाही आहे तर आम्हाला हा हप्ता भेटेल का? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे हो, तुम्हाला तुमच्याकडे फार्मर ID नाही आहे तरीसुद्धा तुम्हाला हा हप्ता भेटून जाईल. पण येणाऱ्या काळातील हप्ते भेटतील का हे सांगू शकत नाही आहे, कारण त्यासाठीच तुम्हाला फार्मर ID काढणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर त्यासाठी तुम्हाला फार्मर ID काढणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न होता मित्रांनो, आमच्याकडे लँड सीडिंग नाही झालेलं आमचं, तर काय करावं लागेल? त्यासाठी तुम्ही सगळं डॉक्युमेंट, 7/12 उतारा असेल, आधार कार्ड असेल, तुम्ही सर्व घेऊन तहसील कार्यालयात जा, तिथं तुमची लँड सीडिंग करून घ्या, येस करा, तिथे तुमचं लँड सीडिंग होऊन जाईल. त्यानंतर KYC, तर तुमचं KYC नसेल तर तुम्हाला हप्ता भेटणार नाही. त्यासाठी तुम्ही तुमचे आधार कार्ड बँकेशी संलग्न करून घ्या, बँकेमध्ये जा, तुमचे आधार कार्ड बँकेत जमा करा, तुमचं आधार कार्ड संलग्न होऊन जाईल मित्रांनो, तरच तुम्हाला 19वा हप्ता भेटून जाईल. त्यानंतर दुसरा प्रश्न होता सगळ्यात महत्त्वाचा, आम्हाला नमो शेतकरी सन्मान निधी योजना जी महाराष्ट्र सरकारद्वारे चालवण्यात येते तो पण हप्ता एकाच दिवशी भेटेल का, ज्या दिवशी पीएम किसान योजनेचा हप्ता भेटणार आहे? तर मित्रांनो, मी सांगू इच्छितो तुम्हाला की जेव्हा नमो शेतकरी सन्मान निधी योजना सुरू केली त्यामध्ये GR मध्ये लिहिलेलं होतं की ज्या दिवशी पीएम किसान योजनेचा हप्ता मिळेल किंवा ज्या दिवशी पीएम किसान योजनेचा हप्ता जारी करण्यात येईल त्याच दिवशी महाराष्ट्र सरकार नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा पण हप्ता जारी करेल. पण अजून महाराष्ट्र सरकारने यावरती अधिकृतरित्या अजून काही माहिती दिलेली नाही, त्यामुळे शक्यतो पीएम किसान योजनेचा ज्या दिवशी हप्ता 24 फेब्रुवारी भेटणार आहे त्याच दिवशी नमो शेतकरी सन्मान निधीचा योजनेचा पण हप्ता भेटू शकतो. अशाच नवीन नवीन माहितीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. नमस्कार, जय हिंद, जय शिवराय.